जत नगर परिषदेच्या निवडणुकीत जनतेने भाजपला एक वेळ संधी द्यावी आमदार गोपीचंद पडळकर जत नगर परिषदेची निवडणूक ही वेगळी आहे जत शहराच्या इतिहासाला कलाटणी देणारी निवडणूक आहे माझी शहरातील सर्वांना हात जोडून विनंती आहे की एक वेळ भाजपला संधी द्या विकासाच्या बाबतीत शहराचा पूर्ण चेहरा मोहरा बदललेला दिसेल नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी आणि त्यांची तेवीस नगरसेवकांची टीम खूप चांगल्या पद्धतीने काम करेल यासाठी भाजपचे सर्व उमेदवार विजयी करण्याचे आवाहन आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले जत शहरातील चिंदगी बाबा मंदिरात भाजपच्या प्रचाराचा शुभारंभ प्रसंगी आमदार पडळकर बोलत होते निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ जतनगरीचं आराध्य दैवत चिंदगी बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन चिंदगी बाबांच्या चरणी प्रार्थना करून भारतीय जनता पार्टीचे पदाचे उमेदवार माननीय डॉक्टर रवींद्र अर्वीसाहेब सोबत एक ते अकरा प्रभागातील तेवीस उमेदवार यांना सोबत घेऊन आणि जत शहरातील मायबाप जनता हजारोच्या संख्येनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी आज उपस्थित आहे बाबांचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे आहे कारण बाबांना माहीत आहे की जत शहराचा कायापालक कोण करू शकतात तर ते डॉक्टर आरडी साहेब आणि त्यांची टीम तेवीस जणांची हे ते पूर्ण शहराचा चेहरा मोहरा बदलू शकते आणि त्यामुळं बाबांचा आशीर्वाद हा आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावरती आहे जत शहरातील मायबाप जनतेला माझी नम्र विनंती आहे हात जोडून विनंती आहे की ही निवडणूक दरवेळच्या निवडणुकीसारखी निवडणूक नाही आहे जत शहराच्या इतिहासाला कलाटणी देणारी जत शहराचा विकासात्मकदृष्ट्या चेहरा मोरा बदलणारी जत शहराच्या वैभवामध्ये भर पाडणारी आणि जत शहरामध्ये लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करणारी ही निवडणूक आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सोबत सर्व लोकांनी यावं जे लोक काँग्रेसमध्ये आहेत जी लोकं राष्ट्रवादीत आहेत त्या लोकांना पण माझी नम्रतेची विनंती आहे एक संधी तुम्ही आमच्या सर्व उमेदवारांना रवींद्र आरळी म्हणाले की जत शहरात मतदारांचा भाजपला चांगला प्रतिसाद मिळत आहे जत शहराला मोठा विकास निधी मिळवून देण्यासाठी भाजपचे सर्व उमेदवार विजयी करा केंद्रात राज्यात भाजपची सत्ता असल्याने मोठ्या प्रमाणात विकास निधी खेचून आणता येईल यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आळी आणि तेवीस नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला शहरातील मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते प्रचाराचा प्रसंगी आमचे सर्व तेवीस नगरसेवक आणि मी डॉक्टर आरळी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही बाबा यांचं दर्शन घेतलं आणि इथला प्रचंड प्रतिसाद पाहता चार ते पाच हजार लोक हे सर्व जतमधील नागरिक बंधू भगिनी यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो त्यांचं स्वागत करतो या प्रसंगी माननीय आमदार गोपीचंद पळकर साहेब उपस्थित आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली या जत शहरामध्ये आज रॅली निघत आहे आणि दिलेल्या सहकार्याबद्दल असाच सहकार्य दोन तारखेपर्यंत दोन डिसेंबरपर्यंत उत्साह असाच आमचा राहील असे आम्ही सर्व लोकांना विनंती करतो आणि जास्तीत जास्त मतानं नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवकाचे तेवीस उमेदवार मोठ्या बहुसंख्येनं निवडून देण्याचं आपण सर्वांनी आता दिलेला प्रतिसाद पाहता हे शंभर टक्के सत्यात उतरणार आहे या बापा, बाबा बाबाचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत एवढं बोलून मी आमदार साहेबांना बोलण्याची विनंती करतो